नमस्कार, Shree Datta Capitalमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपला पिंक ड्रॉ क्रमांक आहे सहावा. आजची तारीख आहे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर आता आपण ड्रॉला सुरुवात करूया. विनर कॉईन्स आपण साईडला काढले आहेत. छत्तीस, चौवेचाळीस, एकावन्न, ऐंशी, एक्क्याऐंशी. ज्यांनी पेमेंट नाही केले ते साईड कॉईन्स आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सात, तेरा, सोळा, सतरा, चोवीस, पंचवीस, तीस, शेहेचाळीस, पंचावन्न, सत्तावन्न, पासष्ट, सहासष्ट, अडुसष्ट, शहाऐंशी, सत्याऐंशी, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, सत्त्याण्णव, शंभर. तर आता आपण ड्रॉला सुरुवात करूया. तुम्ही हंडी बघू शकतात, ही संपूर्णपणे मोकळी आहे. तर आता आपण कॉईन्स टाकायला सुरुवात करूया. सहा, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, चौदा, पंधरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत सॉरी सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस.
एकेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, छप्पन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, सदुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव. आपले सर्व कॉईन्स आता हंडीमध्ये टाकून झाले आहेत. तर आता मॅम येतील आणि हंडीमधून कॉईन काढतील. मिक्स करा सर्व आधी कॉईन्स. तर विनर कॉईन आहे forty eight number Pragya Gaikwad. Pragya Gaikwad यांचा कॉईन लागला आहे. अ, हे आपल्या सिक्स ड्रॉमध्ये विनर झाले आहेत. त्यांना खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.